तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव Superstar Vlog. तर कॅप्शन वाचून तुम्हाला परत कळालंच असेल की आपण परत कुठे चाललो. तर जाऊया आता पालखीच्या दर्शनाला. पालखीचं दर्शन करून आपण परत यायचो. 3 दिवस झाले कंटिन्यू आपण जातोय, परत येतोय, परत जातोय, परत येतोय. पण आज शेवटी बाबांचा बुलावा आला, आपण शिर्डीला चाललोय. आपण 2 दिवस पालखीसोबत चालू. 2 दिवसाचे ब्लॉग आपल्या चॅनलवर येणारच, तर ब्लॉग पूर्ण बघा. तर आपण निघतो आता, आपली कार पुढे आहे. कारनी मग आपण जाऊ सिन्नरच्या घाटामध्ये. सिन्नरच्या घाटामध्ये पालखी थांबली आहे, तिथपर्यंत जाऊ आणि परत बाबांचं दर्शन घेऊन आपल्याला 2 दिवसाचा ब्लॉग आपल्या ब्लॉगमध्ये दिसणारच. तर आपल्याला बाबांचे हे पवित्र दर्शन घेऊन जाणार आपले गोट्या भाऊ.
साईराम साईराम.
आणि आपल्याला सोडायला आपल्यासोबत पियुष भाऊ पण आले. पियुष भाऊ, शिर्डीला असो.
अरे रे, प्रवास चांगला असो. शिर्डी बाबांचे दर्शन घ्या, सांभाळून जावा, सांभाळून.
धन्यवाद.
चला.
तर पियुष भाऊ पण सोडायला आणि अजून एक व्यक्ती आपल्यासोबत, किरण भाऊ.
जय साईनाथ.
जय साईनाथ. तर आपण आता आम्ही तिघे आहेत, पुढे दादा लोक आहेत आपले, दादांसोबत आपण जाऊ शिर्डीला. तर ब्लॉग पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका, खूप मजा येणार आहे. ओम साईराम. आपल्याला सोडायला. जय साईनाथ, जय साईनाथ. सगळे भाऊ लोक सोडायला. साईराम साईराम.
जय साईनाथ. चल चल.
साईराम मंडळी, आपण पोहोचलोय पीर गैबनशाह बाबाच्या दर्गाला. मुंबईवरून येणाऱ्या प्रत्येक पालख्या या पालख्या पीर गैबनशाह बाबाच्या दर्गाला थांबतो. आपल्यासोबत आपले भाऊ लोक. साईराम. आता बाबांचे दर्शन करू आणि मग पुढच्या प्रवासाला निघू. बाबांची दर्गा. जय साईनाथ गोट्या भाऊ.
जय साईनाथ.
साईमय सकाळ. जय साईनाथ. साईमय सकाळ मित्रांनो. तर आपण थांबलो आता चहा प्यायला अमृतालयावर, नाशिक रोडला आहे. आणि आता अर्ध्या तासात आपण होल्डवर पोहोचू, मग तिकडनं पालखी कंटिन्यू करू. तर आता घेऊया चहाची मजा, भेटूया पालखीमध्ये. ओम साईराम.
साईराम
साईनाथ. साईराम. जय साईनाथ.
साईराम साईराम.
जय साईनाथ. जय साईनाथ. सिद्ध्यादा जय साईनाथ. जय साईनाथ. विकी बुवा.
सुमन भाई बोलो.
भाऊ लोक सगळे चालत आहे.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ, साईराम.
साईमय सकाळ किरण भाऊ. गोट्या भाऊ ढिक्की खोलताय. गोट्या भाऊ साईमय सकाळ.
ऐसे होने वाली बात नहीं है.
तर आता पालखी समोरून येते आणि आपला ग्रुप तयार आहे पालखी यायला. पालखी घेऊन आता आपण या रूटवर पुन्हा पालखी चालवणार आहे. आणि गोट्या भाऊ तयार. गोट्या भाऊ तयार का?
तयार तयार हो. साईराम साईराम.
पालखी घेऊन फक्त चालायचं आहे, कारण आपले भाऊ लोक 5 ते 8-9 दिवस पालखी घेऊन चालत आहेत. तर आपण पण जरा बाबांच्या सेवेमध्ये, मी पण तयार आहे फुल टू एकदम मस्त. तर आता जाऊया बाबांच्या पालखीला आणि खूप आनंद वाटतो. 3 दिवस येऊन परत जातोय आणि आज शेवटी शेवटी बाबांचा बुलावा आलाय आणि आज पालखी घेऊन शिर्डीला. ओम साईराम.
तू एकदम आगे कैसा बोल दिया?
साईराम.
तेल गरम है.
भाऊ लोक पालखी घेऊन आलेत. साईराम साईराम चलत राम. साईमय सकाळ. तयार तयार आम्ही पण. ओम साईराम मंडळी, आपण थांबलो नाश्ता करण्यासाठी. नाश्ता करायला आपले सगळे भाऊ लोक नाश्ता करताय. साईराम. सगळे नाश्ता. भाऊ साईराम. लय भूक लागली भावाला. इकडे दोन दोन चबूतर. साईराम. सगळ्यांचा नाश्ता. इकडे अर्धी पब्लिक तिकडे बसले टेम्पोत नाश्ता आणि अर्धे साईराम चालत येतात आपले. अबा आत्ता येत आहे चालून.
जय साईनाथ.
साईराम मंडळी, आपण पोचलो आपल्या दुपारच्या जेवणाच्या होल्डला आणि आपले भाऊ लोक आपल्यासोबत. साईराम. पालखी पण आली आपली. आपण दुपारच्या होल्डला जेवायला थांबलो आहे. आपलं दुपारचं जेवण माझं संपत आलं आहे. भाऊ जेवता अजून आपले. अजिंक्य भाऊ, वायटी भाऊ पण तिकडे जेवता. भाऊ जय साईनाथ. दगड्या दगड्या जय साईनाथ. भाऊ पण जेवतोय. बाजूला आपले भाऊ लोक अजून एक. मंडळी, आता आपल्या दुपारचं जेवण झालं आहे आणि आता आपण आपल्या मित्रांना उठवूया आणि पुढच्या होल्डकडे निघूया. हो साईराम, चला उठा साईराम. हो साईराम, चला उठा. हो छोटे साईराम, चला उठा, चला चला. हो माकूबाई, चलो साईराम, उठो साईराम, चला उठ.
मंदिरात मान होता, त्या मंदिरात मान दिला आणि आता आपण पुढे चाललो आणि आपल्यासोबत काला रजनीकांत, काला रजनीकांत, साईराम. नमामि स्मरं सद्गुरु साई. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. ओ साई बाबा हे दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा हे दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे.
साई बाबा, ओ फरियाद सुन लो, ओ मेरे साई बाबा. शिर्डी के साई बाबा.
क्या बोलेगा?
साईराम. आता आता रात्रीच्या जेवणाचं होल्ड आहे, रात्रीचा जेवतो आता आपण. आज आहे बाबांचा भंडारा आणि आचार. असं आपले सगळे भाऊ लोक पण जेवत आहे. साईराम. भाऊ जेवत आहे, भाऊ पण जेवतो. जय साईनाथ. इकडे पण सगळे भाऊ लोक जेवत आहे, इकडे पण भाऊ लोक जेवत. हां, साईराम. ओम साईराम मंडळी, आपली पालखी सुखरूपपणे शिर्डीपर्यंत पोहोचली आहे. उद्या सकाळी आपलं दर्शन आहे, त्या दर्शनचा पूर्ण व्हिडिओ उद्याच्या ब्लॉगमध्ये टाकेल. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम.